येत्या अकरा तारखेला मनोजदादा हे बीड जिल्ह्यात येत आहेत, बीड शहरात येत आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा ते आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा अशी त्यांची शांतता रॅली होणार आहे. आणि या रॅलीमध्ये आपण घरातल्या प्रत्येक कुटुंबाने, प्रत्येक सदस्याने तन मन धनानं त्या रॅलीला यायचं आहे, हे निरोप घेऊन आम्ही आपल्यापर्यंत आलेलो आहोत. तसं पाहता हे तुमचं आमचं सगळ्याचंच काम आहे. निरोप द्यायची किंवा एकमेकाला सांगायची सुद्धा आपल्याला गरज नसावी अशा पद्धतीनं आपण सगळेजण गेल्या दहा महिन्यापासून लढतोय. मराठा आरक्षणाचा लढा अनेक वर्षापासून चालू आहे, परंतु गेल्या दहा वर्ष दहा महिन्यामध्ये जे समाजाला कुणबी नोंदीच्या माध्यमातून बरंच काही मिळालेलं आहे आणि थोडंसं बाकी आहे. आता आता थोडंसं राहिलेलं असल्यामुळं ज्या आपल्या बांधवांच्या नोंदी राहिल्यात, ज्यांना आता आरक्षण मिळत नाही त्यांच्यासाठीचा हा उर्वरित लढा आहे. त्यामुळे ज्यांना कुणाला नोंदी मिळाल्या असतील त्यांनीसुद्धा उलटं ज्या अगोदर करतात त्याच्यापेक्षा अधिक गतीनं आता पुढे येण्याची गरज आहे. आणि मनोजदादासारख्या एका प्रामाणिक माणसाला साथ देऊन मराठा समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण सगळ्यांनी तत्पर राहिलं पाहिजे.